बाबा, ए तरी कंक कुठे?
यशाची कंक नाहीत आपल्याकडे.
दे ना.
मी नंतर घेऊन येतो तुला. तुझ्या हातात कोण आहे?
ए
कोण?
वहिनी नाही.
बहिर्जी नाईक.
होय.
आणि कोण आहे?
आणि आलमध्ये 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 कोण आहेत? कोणते?
बघून सांग.
मोदकबाजी. मोदकबाजी.
मुरारबाजी आहेत.
होय. आलमध्ये
आणि कोण आहे?
मी काय गेलो ना दुसऱ्या खोलीत आणि काय ठेवलं मी पुस्तक ना. आणि मी काय कुठलं पुस्तक वाचत होतो आणि तो सांगितलं मला कुठलं पुस्तक वाचतो?
कुठलं?
मुरारबाजी.
मुरारबाजींचं वाचतो.
होय.
आणि कोण आहेत?
आणि आणि प्रभू देशपांडे आहेत आमच्याकडे काय?
बाजी प्रभू देशपांडे नाही आहेत, उद्या आणतो तुला.
हो. आणि येताने कंक हाय काय?
येसाजी कंक पण नाही आहे.
बहिणी नाही कुठे?
बघ समोर तुझ्या हातात कोण कोण आहे सांग मला तुझ्या हातात. सांग लवकर.
बाबा बाबा, हे कोण? येलो कोण?
तू सांग.
वैद्यनाथ.
बहिर्जी नाईक. त्यांच्या पाठीमागे
पाठीमागे Shivaji maharaj.
आणि
आणि मध्ये वैद्यनाथ.
बघून सांग मला पटापट चल.
हे वैद्यनाथ आणि वैद्यनाथ नाही
ते बाजूला ठेव, बहिर्जी नाईक बाजूला ठेव.
वैद्यनाथ.
आता कोण आहे?
कोण अरे
हे कोण आहेत?
हे मोगल आणि हे मुरादबादी.
मुरारबाजी देशपांडे.
हा.
आता अजून कोण आहेत?
हे
हम्म, हम्म.
हे काय? आमदे बघेला.
रामजी पांगेरा.
हा.
आणि
हे बदले ते.
हम्म,
ते
कोण आहेत ते?
कोणतरी करतो.
कोंडाजी फर्जंद. आणि एक राहिले.
हे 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 हे
रामजी पांगेरांच्या बाजूला कोण आहेत? उभे आहेत ते.
कुठे? हे
हम्म. कोण आहेत ते?
मराठी मिळतं.
मदारी मेहतर.
हा.
आणि हे कोण आहेत?
बाबा, हे कोण?
तू सांग.
मला देव देते.
बाळाजी आवजी चिटणीस.
आणि हे कोण?
ते कोण तू सांग.
हे काय सांग मला.
तू सांग.
पुस्तक.
पुस्तक कोणाला देत आहेत ते?
माझा देव दिलं.
कोण देत आहेत?
Shivaji maharaj.
Shivaji maharaj देत आहेत.
होय.
आणि ते कोण आहेत?
हे शिवा महाराजांनी बंद.
हम्म. सय्यद बंडा.
हा.
सय्यद बंडाला कोण मारलं?
शिवा महाराज.
जीवा मालाने मारलं.
हो. हे कोण?
तू सांग.
बाबा, बहिणी नाही कुठे?
हम्म. हातात तुझ्या कोण आहेत सांग.
बहिणी नाही कुठे बाबा?
तुझ्या हातात कोण आहे सांग आधी.
हे बहिणी नाही कुठे बाबा? हा, बाबा, बहिणी नाही कुठे? हा बाबा, बहिणी नाही कुठे? बाबा, बहिणी नाही कुठे?
मला का माहीत, तू ठेवलं ना.
हम्म. बाबा, हातात काय घेतलंय बहिणी?